दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार सकाळी दहा वाजता खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी येथे अ- अनम बहुउद्देशीय संस्थेतर्फे महिलांसाठी मोफत आरोग्य व- व्यावसायिक शिबिर बाजार सावंगी येथील रेणुका माता मंदिर परिसर ठेवण्यात आले होते. या शिबिरात संभाजीनगर येथील M D I N express acupressure therapist Aarti P Sonawane, सामाजिक कार्यकर्ती आणि दिनेश खोडके, आरोग्य जाणीव जागृती सामाजिक कार्यकर्ते यांची विशेष उपस्थिती व मार्गदर्शन होते. तरी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. काही मशिनरीद्वारे महिलांना व पुरुषांना शिबिराच्या ठिकाणी एक्युप्रेशर थेरपी करून दाखविण्यात आली. आरोग्यविषयी काही आयुर्वेदिक औषधींचे फायदेही सांगण्यात आले. अनम बहुउद्देशीय संस्थांच्या संस्थापक अध्यक्ष समीर मुनीर शाह यांनी संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. तरी या कार्यक्रमाला उपस्थित बाजार सावंगी गावचे सरपंच श्री अप्पाराव नलावडे, उपसरपंच श्री कारभारी नलावडे, भारतीय जनता पार्टी जिल्हा चिटणीस श्री ज्ञानेश्वर नलावडे, बाजार सावंगी विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन श्री किशोर नलावडे, बाजार सावंगी पोलीस चौकीचे जमादार श्री कोल्हेसाहेब, शिवसेना तालुका प्रमुख श्री युवराज नलावडे, माजी उपसभापती श्री प्रभाकरराव शिंदे, माजी सरपंच वसंतराव पा नलावडे, तंटामुक्ती अध्यक्ष श्री प्रकाश बाबा नलावडे, ग्रामविकास अधिकारी श्री आसाराम बनसोड, गावातील इतर महि इतर महिला व मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.